एकूणच गिरणी कामगारांच्या प्रत्येक परिस्थितीमध्ये त्यांच्या पाठी खंबीरपणे उभे राहणाऱ्या महिला वर्ग या ठिकाणी मोठ्या संख्येने उभे आहेत. आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊया की नक्की त्यांचा सुद्धा कशा भावना आहेत आजच्या या सगळ्या गोष्टीकडे. काय म्हणतात ताई, आज या ठिकाणी तुम्ही उभे आहात, त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेले आहात, काय सांगाल?
मी मी स्वतः गिरणी कामगार आहे आणि मी श्रीराम मिलमध्ये काम करीत होते, पण मी नाईन्टी फायला बंद झाल्यापासून मी या चळवळीत भाग घेतलाय आणि एवढी वर्ष भाग घेऊन सुद्धा मी भरपूर जेल भरो आंदोलन म्हणा, काही मोर्चे कुठे काय सगळ्या प्रकारनी सरकारला नमवण्याचा प्रयत्न केलाय आणि माझे कामगारही माझ्या बरोबर आहेत. पण हा सरकार किंवा ह्याच्या अगोदरचा सरकार काही दाद देत नव्हतं, पण ते दाद देण्यासाठी आता खरोखरच आम्ही अठरा संघटना आहोत, ते एकत्र येऊन आता उतरलो आहोत रस्त्यावर. आमच्याच्यान आता उभं राहत नाही, चालायला होत नाही. ह्या लोकांना काय जरासुद्धा दया माया नाही बाबा. एवढं थकले तरी सुद्धा येत आहेत, मग कशासाठी येत आहेत? एक आशा आहे की आम्हाला घर मिळेल म्हणून.
मुंबईमध्ये एवढ्या टोलेजंग इमारती उभ्या राहिलेल्या आहेत, एवढ्या जागा उपलब्ध असताना सुद्धा गिरणी कामगारांना या ठिकाणी प्रतिकात्मक झोपडीचं रूप घेऊन ते इशारा द्यावा लागतोय.
आता
या परिस्थितीकडे आपण कसे बघताय?
या प-, परिस्थितीकडे हेच बघतोय की जर सरकारने वीस तारखेपर्यंत निर्णय दिला नाही तर अशा झोपड्या अनेक ठिकाणी उभे राहतील आणि तिथे गिरणी कामगार थांबेल.
धन्यवाद.